अरे तुझी विशालतेचे, दादा आवाज क्लिअर करा. अरे विश्वात माप नाही, अरे तुझी धनाच्या राशी, अरे पडल्यात ठाई ठाई. कारण अरे मांडतो तुम्हा पुढे विचार हा स्वतःचा, अरे मग कोणीही पहा होईल अरे माझी या मताचा. अरे भीमा समान दावा नेता कुणी आताचा, अरे फक्त भीमा हे अरे कोहिनूर हिरा भारताचा. कारण भरपूर जण गाऊन गेले. अरे कोणीही उठते की बाबासाहेबांचं संविधान बदली करू, असं करू तसं करू. आमच्या दीपक भाऊने आता सांगितलं की फक्त संविधान विषय बोलला पाहिजे, आणि खास तुमच्यासाठी एक संविधानाचाच विषय घेऊन आलोय. कारण की हात उचलून धम्मदान नाही असे धन काय कामाचे, अरे हात उचलून धम्मदान नाही असे धन काय कामाचे, अरे परोपकार नाही शेजाऱ्याशी असे मन ही काय कामाचे. अरे परंतु ज्याला आजपर्यंत माझा बाबासाहेब समजला नाही, अरे अशा हिजड्याच्या अवलादीचे जीवन काय कामाचे. अरे त्या बाबासाहेबांना आमच्यासाठी एवढं काही केलं. कोणीही उठतंय की बाबासाहेबाचं संविधान बदलू, असं करू तसं करू. अरे आजपर्यंत तुम्हाला स्वतःच्या तुमच्या बायका सांभाळता आल्या नाहीत म्हणून लग्न केले नाहीत, स्वतःच्या बायका सांभाळता आल्या नाहीत म्हणून लग्न केलं नाही तुम्ही, आणि तुम्ही भारत देशाचं संविधान बदलाय निघाला. तुम्हाला स्वतःचं घर सांभाळता येत नाही. अरे माझा बाप भीमराव रामजी आंबेडकर अख्खा देश चालवतो आज सुद्धा. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून खास आपल्यासाठी अरे करणी माझ्या भीमाची सारी, कारण करणी माझ्या भीमाची सारी, पडला तो लाखाला भारी, दान केलं रे हे संविधान. अरे करणी माझ्या भीमाची सारी, पडला तो लाखाला भारी, अरे दान केलं रे हे संविधान. कारण आपण सर्वांनी पाहिलं, गेल्या वर्षी परभणी येथे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली. अरे जिथं तिथं पाहतोय बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते, अरे बाबासाहेबांच्या घटनेची विटंबना होते. परंतु मला एवढंच म्हणा वाटतं, अरे जे करतील रे अपमान, जे करतील रे अपमान असे ते, अरे असे ते. कारण जे कोणी माझ्या बाबासाहेबाचा अपमान करील, जे माझ्या बाबासाहेबाच्या घटनेची विटंबना करील, अरे असे ते हिजड्याचे खानदान. जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान.
जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान.
करणी माझ्या भीमाची सारी, पडला तो लाखाला भारी, दान केलं रे हे संविधान. कारण अरे जे करतील रे अपमान, जे करतील रे अपमान असे ते, अरे असे ते, अरे हिजड्याचे खानदान.
जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान. जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान.
कारण आजकाल अरे जाती जाती चालू आहे जुगलबंदी. आजकाल अरे जाती जाती सुरू आहे जुगलबंदी. अरे काळे धन म्हणून शासनाने केली नोटाबंदी. कारण ज्याची जाती आहे चालू जुगलबंदी. अरे काळे धन म्हणून शासनाने केली नोटाबंदी. अरे आमच्या गवई साहेबांवर चप्पल फेकून मारता भडव्यांनो, कारण माझ्या भीमानेच तुम्हाला दिली पंतप्रधान होण्याची संधी. अरे आमचा एक मानाचा न्यायाधीश होतो, त्याच्यावर चप्पल फेकून मारता तुम्ही. अरे माझ्या बाबासाहेबाच्या घटनेमुळे तुम्हाला पंतप्रधान होण्याची संधी आली, परंतु ही शासनकर्ती जमात चांगली नाही. एवढी मनवाद सुरू झाला. अरे या वर्षात पाहिलं आपण, काल परवा नांदेडचं सुद्धा प्रकरण बघितलं आपण. आमच्या बांधवावर अरे फरशीने दगड फेकून मारला, तोंड फोडण्यात आलं त्याचं, तीन गोळ्या घातल्या तरी सुद्धा कार्यकर्ता मेला नाही, म्हणून त्याच्या तोंडावर दगडफेक केली. अरे फरशीनं कुचून मारलं. एवढा अन्याय, एवढा अत्याचार. म्हणून गुरुवर्य प्रमोदजी लोखंडे सुद्धा एका ठिकाणी बोलतात, अरे तुमची पोरगी पटली कार लाज वाटली, अरे तुमची पोरगी पटली कार लाज वाटली, अरे एकटं गाठून करताय वार, कार एकटं गाठून करताय वार. अरे अरे यार मैदानी जरा समोर, यार मैदानी जरा समोर, चढतील उभ्या नामची पोर.
यार मैदानी जरा समोर चढतील उभ्या नामची पोर. यार मैदानी जरा समोर चढतील उभ्या नामची पोर.
तुमची पोरगी पटली कार लाज वाटली.
पोरगी पटली कार लाज वाटली, पोरगी पटली कार लाज वाटली.
अरे एकट्याला गाठून वार करण्यात आलं. अरे एकटे गाठून करताय वार, कार एकटं गाठून करताय वार. अरे यार मैदानी जरा समोर, यार मैदानी जरा समोर, चढतील उभ्या नामची पोर.
यार मैदानी जरा समोर चढतील उभ्या नामची पोर. यार मैदानी जरा समोर चढतील उभ्या नामची पोर.
अरे एवढा अन्याय कसा सुरू झाला? अरे खंत वाटण्यासारखी गोष्ट आहे. अरे ज्या बाबासाहेबांना तुम्हाला माणसात बसवलं, तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, अरे त्यांच्याच नावाखाली तुम्ही आजकाल अशी जुगलबंदी करताय. म्हणून अरे भीमान शिक्षण घेऊन विदेशात केली प्राप्त पदवी केवढी,
प्राप्त पदवी केवढी केली, प्राप्त पदवी केवढी,
अरे भीमाला कमी लेखण्या कुणाची अवकात नाही रे तेवढी.
अवकात आहेर तेवढी, अवकात आहेर तेवढी.
कारण अरे गपगुमान खावं लागल, अवकातीमध्ये राहावं लागल, दान केलं रे हे संविधान. अरे जे करतील रे अपमान, जे करतील रे अपमान असे ते, अरे असे ते अरे हिजड्याचे खानदान.
जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान, जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान.
कारण अरे फॅशन भीमाच्या नावाची म्हणतो, अरे तो देशात गृहमंत्री.
देशाचा गृहमंत्री, देशाचा गृहमंत्री,
अरे फॅशन भीमाच्या नावाची म्हणतो, तो देशात गृहमंत्री.
देशाचा गृहमंत्री, देशाचा गृहमंत्री.
अरे होता भीमाची एंट्री बगरे हादरून जाते कंट्री.
हादरून जाते कंट्री, हादरून जाते कंट्री.
कारण त्या देशाचा गृहमंत्री अमित शहा बोलतो की जेवढ्या वेळेस आपण बाबासाहेबांचं नाव घेतो तेवढ्या वेळेस एखाद्या देवाचं जर नाव घेतलं असतं तर म्हणे स्वर्गात जागा मिळाली असती. भारत देशाचा गृहमंत्री असं म्हणतो. आणि त्याला एवढंच मला वाटतं की भीमजी के लिए मरेंगे नहीं तो मिटेंगे, भीमजी के लिए मरेंगे नहीं तो जीना छोड़ देंगे. अरे बात ना संविधान, बात ना करना संविधान बदलने की, बात ना बात ना करना संविधान बदलने की, अरे तुम्हारी टांगे तोड़ देंगे. अरे अच्छे वादा है जय भीम वालों का, अच्छे ये वादा है जय भीम वालों का. अमित शाह अगर मेरे बाबा साहब के बारे में एक लफ्ज भी बोला तो साले तेरा टकला फोड़ देंगे. फॅशन भीमाच्या नावाची म्हणतो देशाचा गृहमंत्री,
देशाचा गृहमंत्री, देशाचा गृहमंत्री.
अरे होता भीमाची एंट्री बगरे हादरून जाते कंट्री.
हादरून जाते कंट्री, हादरून जाते कंट्री.
हे जाणून कोरेगाव कापला तो बाजीराव, कसा पळाला तो रानोरान. अरे गे जाणून कोरेगाव कापला तो बाजीराव, अरे कसा पळाला तो रानोरान. कारण अरे जे करतील रे अपमान, जे करतील रे अपमान असे ते, अरे असे ते, अरे हिजड्याचे खानदान.
जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान. जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान.
होती आज दुधा तुपात पोळी,
दुधा तुपात पोळी, आज दुधा तुपात पोळी.
अरे भीमाच्या साठी, अरे भीमाच्या नावासाठी जीवेश करू जीवाची होळी,
करू जीवाची होळी, करू जीवाची होळी.
गातो आजला किरण कुमार, अरे मान सन्मान हा घेऊन, अरे ठेवून माझ्या भीमाची जाण. अरे जे करतील रे अपमान, जे करतील रे अपमान असे ते, अरे असे ते, अरे हिजड्याचे खानदान.
जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान. जे करतील रे अपमान असे ते हिजड्याचे खानदान.
पुढे दादानी कारण एक फरमाईश गीतासाठी.